राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणीनो. आणि राम राम म्हणत जा, हाय हॅलो म्हणत जाऊ नका. आपल्या पोरांना पण, लहान पोरांना सवय लागते तशी हाय हॅलो म्हणायची. देवाचं नाव पण येतं आपल्या तोंडामध्ये. चला, आज आपल्याला काय बनवायचे तर आपल्याला बनवायचे सब्जी आणि लिंबू पाणी. उन्हाळा वाढला आहे, उन्हामध्ये हे खूप फायदेशीर आहे. ह्याने खूप शरीराला फायदा होतो. आणि लिंबू पाण्यानं आपलं कसं चरबी पण जळते, पोटाचा घेर होतो ते पण कमी होतं. आणि उन्हाळ्यामध्ये खास करून हे रोज थोडं थोडं का होईना दोन चार सरबताचे दाणे टाकून अर्धा लिंबू पाणी एक गिलासामध्ये करून रोज पेत जा मैत्रिणींनो, खूप चांगलं राहतं हे ना, खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर खास करून ज्याला उष्णता आहे त्याची उष्णता पण कमी होती याने, आणि आपली चरबी वगैरे सगळी जळून जाते लिंबाने. तर हे आता बाजारातल्यासारखंच आहे आपलं लिंबू पाणी. आता आपण अर्धा लिंबू पिळून घेतलं, ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलं. आता हे हलवून घ्यायचं मैत्रिणीनं. बघा आपलं हे सरबत, लिंबू आणि शेंदा मीठ किंवा काळं मीठ असेल तुमच्याकडं, त्या दोन्हीतून कोणतं बी टाका.